नमस्कार, डबल OOAcademy Pune मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि ज्या क्षणाची आपण कालपासून तुम्ही परवापासून वाट बघत आहे, तसं तर खूप वर्ष झाले तुम्ही दोन हजार एकोणीस पासून वाट बघत आहे की तुमचं सिलेक्शन कधी होईल, रिझल्ट कधी लागेल. तर असा या धुळे जिल्ह्याचा आरोग्य सेविकेचा निकाल लागलेला आहे. या निकालामध्ये किती जागा आहेत, काय जागा आहेत, Cut-Off किती लागलेला आहे, संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तुम्हाला या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी दिसत असतील नसतील तरी सुद्धा या ठिकाणी पाहणार आहे. सांगू इच्छितो की एकूण धुळे जिल्ह्यामध्ये दोनशे सहा जागा आहेत, पेसाच्या पंच्याहत्तर जागा आहेत. तर असं या ठिकाणी जाहिरात आलेली आहे. तर या ठिकाणी ज्या खुला प्रवर्गात त्या चौतीस जागा आहेत आणि या ठिकाणी चौतीस सोडून समांतर आरक्षण सोडून बावीस जागा आहेत. तर या ठिकाणी आपण पूर्ण रिझल्ट बघणार आहोत. उदाहरणार्थ या ठिकाणी अनुसूचित जमाती या ठिकाणी एन टी ओबीसी बेचाळीस जागा आहेत आणि समांतर आरक्षण सोडून सत्तावीस आहेत. या ठिकाणी आपल्याला उदाहरण दाखल जर या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी एन टी बी साठी दोन जागा आहेत आणि एक जागा समांतर आरक्षण सॉरी किती आहे, एक जागा आहे. तर हा रिझल्ट कसा पाहायचा याची पूर्ण व्हिडिओ मी पहा टाकत आहे, तुम्ही संपूर्ण पाहायचा आहे. तत्पूर्वी या ठिकाणी जे आपण आरोग्य विभागाची ए एन एम आणि जी एन एम ची या ठिकाणी जे युद्ध चालू आहे ते युद्धाला काय होईल याला आपल्याला माहित नाही, तरी सुद्धा आपण जे सिलेक्ट झालेले आहे त्या हिशोबाने आपण या ठिकाणी रिझल्ट सांगणार आहोत, कारण की हा मुद्दा अजून कळीचा बाकीचा आहे. तसंच आर आर बी मध्ये नऊशे सॉरी सातशे अठरा पदासाठी जाहिरात आलेली आहे N sorry G N M ची. तसंच कल्याण डोंबिवलीमध्ये सुद्धा आर अकोला इत्यादी बऱ्याच ठिकाणी N M plus G N एमच्या दोन्ही ठिकाणी जागा आहेत, तेथे सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. डी एम ई आर ची भली मोठी जाहिरात या ठिकाणी येऊ घातलेली आहे, ती सुद्धा या ठिकाणी तुम्ही करू शकता. त्यासाठी आपण जी ऑफर दिली होती तीन हजार रुपयामध्ये वर्षभर बॅच, तर ती ऑफर अजून तीन तारखेपर्यंत या ठिकाणी आपण पुढे ठेवणार आहे, जेणेकरून वर्षभर तुम्हाला तीन हजार रुपयामध्ये G N M A N एमच्या सर्व परीक्षा तुम्हाला देऊ शकता. फर्स्ट टू एंड पर्यंत या ठिकाणी आतापर्यंत डबल अकॅडमीचे तीन हजार प्लस विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. सगळ्यांची लिस्ट, सगळ्यांची यादी आपल्याकडे आहे. तर बघूया या ठिकाणी. तर ती बॅच जॉईन करण्यासाठी तुम्हाला डबल अकॅडमी ॲप डाउनलोड करायचा आहे किंवा ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करायचा. लक्षात ठेवा, बऱ्याच विद्यार्थी या ठिकाणी मार्क्स कमी पडलेले आहेत, त्याचे कारण हेच की त्यांनी परीक्षा आली तेव्हा अभ्यासाला सुरुवात केली, परीक्षा आली तेव्हा त्याला अभ्यासाला सुरुवात केली आणि ज्यांना फिक्स जी एन एम व्हायचंच आहे अशांसाठी जी एन एम ची आपण special A N M G N M ची मेंटरशिप बॅच सुद्धा सुरू करणार आहे. ज्यांना या ठिकाणी असे मार्क्स कमी पडलेले आहेत अशांसाठी खास ही गायडन्स वाली बॅच असणार आहे, पर्सनल गायडन्स वाली बॅच असणार आहे, पर्सनल मार्गदर्शन असणार आहे की जेणेकरून या ठिकाणी बरेच विद्यार्थी सिलेक्ट झालेले अशांचं जीवनात परत अशी समस्या येणार नाही. तर ती बॅच या ठिकाणी आपण सुरू करताय, त्या बॅचची माहिती या नंबरवर तुम्ही मिळवू शकता. तुर्तास आपण किती Cut-Off लागलेला आहे ते या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी बघा, बरेच विद्यार्थी अभ्यास करून सुद्धा नव्वद प्लस येऊ शकले नाहीत. त्याचे काय कारण आहेत आपण सर्व बघूया. या ठिकाणी हेल्थ सुपरवायझर फिमेल या ठिकाणी जो आहे बघूया किती जण पास झालेले आहेत. या ठिकाणी एकूण जाहिरात बघितलं तर एस सी चे फक्त बारा लोक पास आहेत, एस टी चे सत्तावीस आहेत, व्हीजे एक जागा आहे, एन टी बी दोन पास आहेत, एन टी सी तीन पास आहेत, एन टी डी दोन पास आहेत, एस बी सी एक पास आहे, ओबीसी सतरा पास आहे, ई डब्ल्यू एस झिरो, ओपनचे या ठिकाणी पंचावन्न पैकी चौदा पास आहेत. टोटल अठ्याहत्तर लोक या ठिकाणी पास झालेले आहेत आणि अठ्याहत्तर पैकी अठ्याहत्तर लोकांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. याचं कारण काय की फक्त इथं एन टी बी वाले व्यक्ती दोन आहेत आणि इथं एन टी बी ची जी जागा आहे ती किती आहे, एक आहे. सॉरी, एन टी च्या पण दोन जागा आहेत, त्यामुळे त्यांचं सुद्धा सिलेक्शन झालेलं आहे. एस बी सी ची एक जागा आहे, एस बी सी ची एक जागा आहे, मात्र एस बी सी ची या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत एस बी सी चा सुद्धा विद्यार्थी एकच आहे, त्यामुळे सगळ्या लोकांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. त्यांच्याच कॅटेगरीपेक्षा जास्त जागा फक्त एस टीच्या सत्तावीस आहेत, तर या ठिकाणी अनुसूचित जातीच्या बावीस, एस सी जमातीच्या तीन आहेत. मात्र या ठिकाणी हे अनुसूचित जमातीवाले आहेत जे विद्यार्थी ते या ठिकाणी नव्याण्णव टक्के ओपन मध्ये त्या ठिकाणी गेलेले असतील, कारण की या ठिकाणी जे पास झालेले विद्यार्थी आहेत ते खूप कमी आहे, त्यामुळे जवळपास नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के सगळ्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर या ठिकाणी आता आपण बघूया, आणि यातले जर गलतीनं जी एन एम वाले घेतले नाही तर मात्र सगळ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे असं या ठिकाणी आपण क्वालिफाय करू शकतो. एकशे तीस गुणांवर या ठिकाणी कसोटे प्रेरणा कसोटे यांनी बाजी मारलेली आहे, पहिला नंबर मिळवलेला आहे. तसंच हर्षा बेंडसकर यांनी एकशे अठ्ठावीस गुणांवर आपलं सिलेक्शन घेतलेलं आहे. तर सगळ्या सिलेक्शन झालेल्या विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. तुम्हाला जर या तुमच्या प्रवासामध्ये डबल अकॅडमी पासून थोडाफार जरी फायदा झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी आपले फोटो आणि तुमचे पत्ते मला या ठिकाणी पाठवून द्या, जेणेकरून भविष्यामध्ये जेव्हा कधी कार्यक्रम होत असतील सर्व कार्यक्रमाला तुम्हाला निमंत्रण देता येईल. तसंच या ठिकाणी तुम्ही जे मिळवलं यश आहे त्याचा गौरव सुद्धा करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यासाठी सगळ्यांना हार्दिक अभिनंदन आणि आपले सर्व डेटा, फोटो, तुमचं मत जे अकॅडमी बद्दलचं आहे ते या नंबरवर मला व्हॉट्सअप करायचं आहे, ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही सुद्धा या नंबरवर मला व्हॉट्सअप मेसेज करू शकता. हजारो मेसेज येत आहेत, तुमच्या प्रश्नाला उत्तर ताबडतोब दिलं जाईल असं मी सांगू शकत नाही, कारण की एवढे मोठे रिझल्ट लागत आहेत. विचार करा, प्रत्येकाला प्रश्न पडले, प्रत्येकाने कॉल केले तर सगळ्यांना शक्य नाही. आज उद्या परवा जसं असेल आम्ही तुम्हाला ते रिप्लाय करून ठेवू. Thank you, धन्यवाद. आणि ज्यांनी ऑफरचा लाभ घेतला नसेल त्यांनी घ्या, आणि ज्यांना पर्सनल गायडन्स पाहिजे असेल त्याच्यासाठी स्पेशल मेंटरशिप बॅच आहे आरोग्य सेविकेची आता आपण सुरू करताय, तुम्ही त्याची सुद्धा जॉईनिंग करू शकता.
जेणेकरून नव्वद पेक्षा कमी मार्क मिळालेले विद्यार्थी या ठिकाणी त्या लेवलच्या वर येऊन जातील आणि भविष्यामध्ये कोणतीही परीक्षा असू द्या तुम्ही ते क्रॅक करू शकाल. धन्यवाद.